Morning मित्रांनो, कसे आहेत सर्व? आय सर्व बरे असतील. तर आज आहे हे बघा गजानन म्युझिकल ग्रुपचा पहिला कॉल, मॉर्निंग कॉल.
काय मीठ टाकतोय?
आणि सर्व सामान वगैरे आम्ही ठेवले रिक्षात, डायरेक्ट इकडे झालो. आणि हा आमचा पांड्या, बेस मास्तर पांड्या. आणि आजपासून गजानन ग्रुपचे कॉल चालू झालेत. पांड्या, कसं वाटतंय आजपासून आपले कॉल चालू झालेत? आजचा पहिला दिवस,
बरं वाटतं तुला. फक्त सकाळची थोडी थंडी आहे.
सकाळची थोडी थंडी आहे.
फुल ब्लॉक मध्ये वाईट करतो.
तावडे, कसं वाटतंय आज आजपासून आपले कॉल चालू झालेत?
काय नाही, आजपासून काम चालू होती ना आपले दररोज दररोज आहेत.
आजपासून तीस तारखेपासून आराम नाही आपल्याला. आमचे ओनर चंदू सोलंकी शेठ, शेठ काहीतरी विसरले वाटतं.
ते वायर घेतली काय?
शेठ, कसं वाटतं तुम्हाला आजपासून आपले कॉल चालू झालेत?
ती नाही, याची भोंग्याची वायर घेतली काय? भोंगे भरपूर आनंद होत आहे.
आजपासून दहा दिवस आराम नाही आम्हाला.
सुरुवात.
चला तर आम्ही आता आलेत एक दोन तीन हा चार आणि पाचवा, आणि इकडं कालू,
हे आहे काय?
हा आमचा ताशा मास्तर.
तर चला, आहे का? दोन आहेत ना, सामान कमी वाटेल ना.
तर चला आपण भेटू नंतर डायरेक्ट कॉलवरती.
सामान बाकी जास्त आहे.
आम्ही आता निघाले असता गाड्यात एक दोन दत्त मंदिर, मॉर्निंग वाईब्स. हे का मित्र, हा आमचा कॅरीमिनाटी, याने गाडी घेतली चेतक.
गावात चालू झाला.
अरे आशिष, आम्ही फक्त पेट्रोलला गाडी चालवू शकतो. ह्या ह्या गाड्या आमच्या बसच्या नाही आहेत.
पासवर्ड टाकायचा असेल ना?
ह्या गाडीला
हवायला चावी नसते.
खरंच खेळू.
चार लिटर पाच लिटर तिकडे आहे ना काहीतरी त्या कॉर्नरला.
पुढे राजवाडीवाले आहे तिथे कोपऱ्यावरती.
रजवाडी
त्याला किती दारू पितो? तीन लिटर.
त्याला माहिती आहे फेमस होणार आहे म्हणून आधीच तो तोंड लपवतो.
व्हायरल होणार बाबा.
आज आज आमच्या ग्रुपची सर्व पोरं आले, एक पण आज घरी आहे, सर्व आलेत. हे बघा मालक, बेस मास्तर
Good morning.
आणि इकडे
Morning morning. अरे आम्हाला घेऊ नको, वाढणार नाही.
कोप कोपरवाले आले, कोपरवाले. आम्हाला झाले प्रॉपर तीन तास, पण पार्टीवाले अजून काय आले नाही. तर आम्ही चाललो होतो नाश्ता करायला. Triple six. चला तर पुढे भेटू. आता आम्ही नाश्ता करतो, घेतला मेंदूवडे. गजानन ग्रुपच्या आजपासून कॉल चालू झाले. आणि हा आपला भाऊ आलाय अर्नाळ्यातून, कीबोर्डवाला, मेन कीबोर्ड वाजवतो. तर ढोलक, ढोलकी, कीबोर्ड, सिंगर पण आहे राज भाऊ. कसं वाटतं तुम्हाला आज नाला सोपारा येऊन?
मस्त, छान वाटते.
मसाला डोसा. हे बघा आमच्या पोरांना असा नाश्ता लागतो, त्याशिवाय वाजवत नाही, कारण आमचा शेठ भक्कम आहे इकडे. काय अपाट पैसा आहे शेटकडे आमच्या. या नाश्त्याशिवाय पोरांना नाश्ता लागत. हे बघा, या तुम्ही पण खायला. बघा
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
झाला आता ज्यूस. हे बघा आता ज्यूस घेतला. गजानन ग्रुप सांगितलं का हे धाकले मालक, मालक धाकले मालक आणि मालक.
स्पॉन्सर
एवढं निघते.
आता आत्ता झाला पॅकअप आमचा. किती तास वाजवला आपण? चार तास. चार तास झाले वाजून. आता हे बघा सर सोडतात आहे.
मला दाखव, मी दिसतोय काय माहिती, मी पण दिसतोय का?
चला हे बघा,
आमचा पॅकअप झालाय. समजत ना, ब्रेकअप नाही झालाय, पॅकअप थोडासा.
चला तर भेटू नंतर, बाय. आम्ही आता निघालो, सामान ठेवायला चाललो शेठच्या घरी. मला गोडाऊनला ठेवायचे, आता शेठच्या घरी चाललो. बघा कीबोर्डिस्ट आमच्या पुढेच चाललाय. चला तर भेटू डायरेक्ट शेठच्या घरी. चला आता आपण सामान घेऊ, ठेवू शेठच्या घरी. दे ड्रम. हे बघा रिक्षा थांबले. हे हे बघा, हे पुढे येऊन काय काय केलं, सामान आणायचं सोडून इकडे मॅनेजर के मॅनेजर पुढे येतात आणि सामान घेऊन नाही येत. हे बघा, हे आमच्या शेठचं घर. हे बघा नाव गजानन म्युझिक ग्रुप, शेठचं घर. आणि हा रुद्रा. सामान ठेवून झालं. सामान पण बघा कसा एवढूसा शेठचा रूम. गोडाऊन वरती पण सामान आहे, पण गोडाऊन मध्ये सध्या. आणि हे बघा सामान ठेवण्याची जागा कसं ठेवलंय बघा मित्रांनो. मेहनत, मेहनतीचा पैसा. किती आहेत मोज त्याचे मोज. पटकन ऑर्डर वाजली, लगेच पेमेंट घ्यायचा. चाललं शेठ, असा हिसाब परवडतो आम्हाला. हे बघा,
हे घे घेन.
सीझनची पहिली ऑर्डर गजानन ग्रुपची आणि पहिल्याच दिवशी टीप आलेली आहे. हे बघा,
पकड पांड्या.
पैसा.
ए सत्तर रुपये.
पांड्या, कसं वाटलं पहिल्याच दिवशी?
किती
असं रोज. शेट, पहिली ऑर्डर झाली आपली.
हे घे चंदू.
पहिली ऑर्डर छान झाली आणि असाच रोज पावसाचा पाऊस होऊ दे देव करून.
पैसा पैसा धुरला धुरला. चला तर भेटूया.
दिले त्याला.
आता मी घरी पोचलोय आणि तुम्हाला काय तरी दाखवतो. हे बघा, याने माझ्या गॉगल काढून स्वतः लावलाय. बघा कसा लावलाय, बघा कसा लावतो ना. चला तर फ्रेश होतो आणि जेवायला बसतो. बाय. ऑर्डर ऑर्डर संपवली आणि आलो जत्रेत. चला तर भेटूया पुढे आपण. आता झाली, आम्ही आलो एंट्री. थ्री सिक्स्टी बघा, थ्री सिक्स्टी. आणि दोघं जण बसलेत गाडीत. वर बसलाय, फोर व्हीलर चालवते आमचा बाबू.
कितना हो गया?
बाबू.
तो तिला शोधतो तिच्या.
चला मित्रांनो, तर आमची आता जत्रा झाली संपूर्ण, शॉपिंग वगैरे फिरून. चला तर आपण डायरेक्ट भेटू घरी. आता एक गाडी निघाली, आता आम्ही पण निघतो. चला, आल्या आल्या. हे बघा, सगळं काढलंय बघा. चला तर व्हिडिओ इकडेच आपण संपन्न करूया. आणि आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाटा.
Yeah.